ध्यक्षांची निवड झाली कशाप्रकारे करण्यात आल्या आणि कशा प्रकारचे नियोजन केले साताऱ्यात साताऱ्याला जे नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे त्या संमेलनाच्या अध्यक्षपदी साहित्य महामंडळाने ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील यांची एकमताने निवड केली साहित्य महामंडळाच्या घटनेनुसार घटक समाविष्ट संलग्न संस्थांनी आणि जे विद्यमान संमेलनाध्यक्ष आहेत त्यांनी एक एक नाव द्यायचं होतं तर सर्वच संस्थांच्याकडून विश्वास पाटील यांचं नाव अग्रक्रमाने आलं आणि त्यामुळं कुठलंही मतदान घ्यावं लागलं नाही अध्यक्षांनाही आपलं मत नोंदवावं लागलं नाही आणि त्यांची एकमताने निवड झाली साताऱ्यामध्ये जे साहित्य संमेलन होणार आहे ते यावर्षी प्रथम चार दिवस होणार आहे आणि आदल्या दिवशी ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन ग्रंथदिंडी कविकट्टा आल मेळावा असे सगळे कार्यक्रम होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि अतिशय वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम आम्ही यावेळेला नियोजित करतो आहोत म्हणजे गेल्या चार पाच वर्षात जे विषय आलेले नाहीत ते आम्ही परिसंवादासाठी निवडलेले आहेत आणि मुख्य म्हणजे गेल्या तीन चार वर्षामध्ये जे लोक सतत सहभागी होत आहेत ते टाळून नवे लोक कसे सहभागी होतील या दृष्टीनं आपण प्रयत्न करतो आहोत आपण संमेलनाच्या सर्व पूर्वाध्यक्षांना साहित्य संमेलनाच्या जे हयात आहेत त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रित करतो आहोत त्याचबरोबर ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित सरस्वती सन्मान मिळालेले साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेले मान्यवर लेखक या संमेलनामध्ये आपल्याला दिसतील आणि त्यामुळं लेखक आणि वाचक यांचा एक सुंदर मेळावा आपल्याला तिथे अनुभवत अनुभवायला आनुबो मिळेल आणि हे संमेलन जसं दर्जेदार साहित्यिक कार्यक्रम आपण देतो आहोत तसं हे अधिक लोकाभिमुख व्हावं यासाठी आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करतो आहोत सातारा जिल्ह्यातील सगळ्या शिक्षण संस्थांशी आपण संपर्क साधतो आहोत त्यात तिथले शिक्षक शिक्षकेतर सेवक यांच्या माध्यमातून आणि विद्यार्थी यांच्या माध्यमातून पालकांच्यापर्यंत पोचतो हो। आहोत आणि अगदी छोट्यातल्या छोट्या गावामध्ये ग्रामपंचायत असलेल्या गावामध्ये दे देखील संमेलनाचा फलक लागला पाहिजे तिथली माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न करतो हो। आहोत आणि सातारा हे महामार्गावरती आहे पुण्या मुंबईपासून जवळ आहे कोकणापासून जवळ आहे कोल्हापूरपासून जवळ आहे तर याचा देखील फायदा होणार आहे आणि पर्यटन स्थळ देखील आहे म्हणजे सज्जनगड आहे अजिंक्यतारा आहे कास पठार आहे तर याचं देखील पर्यटकांना आकर्षण आहे साहित्य रसिकांना त्याचाही आनंद घेता येणार